संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक आयोजित नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञ 2024चे आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाचा चौथा दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक गेली 14 वर्ष परंपरा जपत नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञाचे आयोजन करत आहेत. राष्ट्रीय संत बृजभूषण उदासीन यांच्या मार्गदर्शनाखाली हे महायज्ञ पार पडले. ठाण्यातील किसननगर 1 मैदान येथे देवी विराजमान झाली असून भव्य आकर्षक अशा काल्पनिक महालाची प्रतिकृती येथे उभारण्यात आली आहे. तसेच देवीची आकर्षक मूर्ती असून नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या या देवीच्या दर्शनासाठी असंख्य भाविक दररोज देवीच्या दर्शनासाठी उपस्थिती दर्शवत आहेत. या उत्सवाच्या चौथ्या दिवशी उद्योगपती अनिल पंडित यांनी सपत्नीक देवीची मनोभावे महाआरती केली. त्यावेळी समाजरत्न नानजी खिमजी ठक्कर तसेच शिवसेना उपनेते व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष व उत्सवाच्या आयोजक रवींद्र फाटक ही उपस्थित होते. या आरतीला मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते.
हे आहे आणि 14 वर्ष आम्ही या चैत्र नवरात्राचा महोत्सव करतो आहे. परमपूज्य बापूजी यांच्या माध्यमातून आम्ही सर्व किसननगर संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा नवरात्रोत्सव साजरा करत असतो. ठाणे शहरामध्ये चांगला प्रतिसाद आणि इथल्या लोकांना हे भावनिक विषय असल्यामुळे याचा होम 9 चंडी होम पूर्ण याच्यामध्ये घेतला जातो आहे चैत्र नवरात्रामध्ये आणि लोकांचा प्रतिसाद मला वाटतं स्थानिक लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे. होममध्ये बसण्यासाठी लोकांची पण गर्दी मोठ्या पद्धतीने आहे आणि 14 वर्ष असल्यामुळे लोकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आपण गर्दी तर बघतातच तुमच्या माध्यमातून. हे सर्वांचंच संकल्प प्रतिष्ठान हे मंडळ आहे आणि या मंडळाच्या माध्यमातून आपण सर्व तुमच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये या नवरात्रोत्सवाला एक मोठा दर्जा मिळाला.
सर, देवीकडे का मागणी केली?
देवी दरवर्षी देवी चैत्र नवरात्रामध्ये येत असते आणि देवीकडे आम्ही प्रार्थना करतो या ठाणे शहरातली महाराष्ट्रातली जनता सुख आणि समृद्धी राहावं ही देवीकडे आम्ही प्रार्थना करतो.